चपाती किंवा ब्रेड किंवा पाव किंवा भाकरी कशाबरोबरही अगदी भारी लागणारं म्हणजे आपला अंडा खीमा, मस्त अगदी झटपट होणारा आणि चमचमीत असा आपला अंडा खीमा. नमस्कार मैत्रिणींनो, Roshani Simple Kitchen तुमचं स्वागत आहे. तर आपण मटन खिमा बघतो, चिकन खिमा पण खाल्लेला असेल किंवा सोया खिमा पण खाल्ला असेल, पण आज आपण अंडा खीमा बनवणार आहोत. आणि इथे पहा, मी अगदी तीन लोकांसाठी परफेक्ट रेसिपी आहे. तर मी प्रत्येकी दोन दोन अंडी अशी घेतलेली आहेत, म्हणजे तीन जणांसाठी बनवते. तर इथे मी अंडी सहा घेतलेत आणि ती मी उकडून घेतलेले आहेत, त्याची वरची मी टरफलं काढलेली आहेत. तर आता ह्या रेसिपीसाठी आपल्याला काय काय साहित्य लागणार आहे ते आपण पाहूया. आता इथे आपण एक मोठा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, इथे आलं घेतलं आहे, मिरच्यांचे तुकडे घेतलेले आहेत, टोमॅटो घेतला आहे रफली कारण आपल्याला वाटण बनवायचं आहे, आणि इथे बारीक चिरलेला टोमॅटो घेतला आहे. इथे मी खडा मसाला घेतला आहे, त्यात लाल सुक्या मिरच्या, जिरं, तमालपत्र आहे, दालचिनी आहे, चार पाच लवंग आणि चार पाच मिरी आहे. आपल्याला मीठ लागणार आहे आणि ते घरगुती मसाला आहे आणि हळद घेतले. अगदी झटपट आपली ही रेसिपी होणार आहे. तर चला तर मग पटकन आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. आता सर्वात प्रथम आपल्याला काय करायचं आहे, एक वाटण बनवायचं आहे. त्यासाठी आपण भरपूर अशी हिरवी कोथिंबीर घ्यायची आहे, त्यानंतर मिरच्या आणि आल्याचे तुकडे घ्यायचे आहेत आणि टोमॅटो घालायचे आपल्याला. आणि याचं असं अगदी बारीक आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे पहा, आपलं मस्त असं छानसं असं वाटण तयार करून झालंय. आता आपण पुढची तयारी करायला घेऊया. आता आपल्याला खिमा बनवायचा आहे, तर आपल्याला ही अंडी आता किसून घ्यावी लागतील. तर मी ही अशी जाडसर अशी किसणी घेतलेली आहे आणि त्याच्याने आपल्याला असं किसून घ्यायचं आहे आपल्या अंडी. हे पहा, अशा प्रकारे केल्याने कसं एकसारखं म्हणजे आपलं अंड्याचं टेक्स्चर येतं, तुम्ही पाहू शकताय. आता अशा प्रकारे मी सर्व अंडी किसून घेणार आहे. आता इथे आपण एक पॅन घेतलाय आणि मी त्यात तेल घेतलंय. तर सर्वात प्रथम आपल्याला आपले खडे मसाले, जिरा वगैरे घालायचंय. थोडंसं हलवूया आणि आता आपल्याला आपला कांदा घालायचा आहे. आणि कांदा आपल्याला अगदी गुलाबी रंगावरती छान परतून घ्यायचा आहे. आता इथे आपला कांदा मस्त असा गुलाबी रंगावर परतून झालाय. आता आपण टोमॅटो सुद्धा घालूया आणि टोमॅटो पण आपल्याला दोन ते तीन मिनिटं नरम होईल तर परतून घ्यायचंय. तर त्याआधी आपण याच्यात मीठ घालूया, म्हणजे कसं टोमॅटो लवकर नरम होऊन जाईल. चवीनुसार आपण मीठ घालणार आहोत. थोडंसं मिक्स करूया.
आता आपले टोमॅटो पण मस्त मऊ झाले. तर आता आपण जे टोमॅटो, कोथिंबीर आणि मिरची आल्याचं वाटण बनवलं होतं ते घालणार आहोत. आता हे सुद्धा आपल्याला दोन ते तीन मिनिटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून त्याचा कच्चा पण निघून जाईल. तर पहिला व्यवस्थित मिक्स करूया. आता आपले मसाले सुद्धा छान परतून झाले. आता आपण हळद घालणार आहोत, नंतरला मसाला घालणार आहोत आणि गरम मसाला घालते. आता मसाला सुद्धा व्यवस्थित आता परतून घ्यायचे आपल्याला. हे पहा, आपले मसाले पण मस्त परतून झालेले आहेत, अगदी साईडनं तेल पण सुटू लागले. आता आपण यात थोडंसं पाणी घालणार आहोत. आता मी मिक्सरच्याच भांड्यात ते पाणी टाकलं होतं, जे वाटणाचं होतं तेच घातलेलं आहे. आता आपल्याला ह्यात आपण जो अंड्याचा खिमा बनवला होता, किसून घेतला होता, ते घालणार आहोत. आणि अगदी झटपट होते, तुम्ही पाहिलं असणार. जर कोणी पाहुणे वगैरे येणार असेल तर फक्त अंडी उकडून ठेवायची, पाच ते सात मिनिटात ही रेसिपी तयार होते आणि गरमागरम तुम्ही देऊ शकता खायला. आता व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे पहा, आता आपलं मिक्स पण करून झालंय. तर आता ही ऑलमोस्ट आपली झालेलीच आहे. आता मी गॅसची फ्लेम बंद करते. तर आपला असा गरमागरम अंड्याचा खिमा तयार झालेला आहे, तुम्ही पाहू शकताय. तर मैत्रिणींनो, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.